नमस्कार लाडक्या बहिणींनो, बघा आता तुमचे पैसे पडण्यास सुरुवात झाली. तुम्हाला डिसेंबरचा महिना पडला आहे, तुम्हाला जवळपास 1500 रुपये मिळाले. तर आता जानेवारीचा महिना कधी पडणार? बघा आता प्रत्येक महिलांना आता 2100 रुपये पडणार आता, आणि काही महिलांना तर पडली बी. आता तुम्ही आपल्या होम स्क्रीनवर आपलं टायटल बघू शकता, त्याच्यात तुम्हाला महिलांचे पैसे पडलेले दिसतात. तरी तुमचे पैसे कधी पडणार आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही तर करून जा. बघा, ladki bahin yojna महायुतीने सरकारने निवडणुकीपूर्वी लाडकी बहीण योजनातील 3 मानसिक मदत करण्यात आली. बघा, 1500 रुपयेऐवजी त्यांना 2100 रुपये करण्याचे आश्वासन दिले आहे आणि तथापि डिसेंबर महिन्याच्या लाभार्थींना 1500 रुपये मिळाले आहे आणि 2100 रुपये याबाबत मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट उल्लेखात सांगितले आहे की बघा, या योजनेत आता ऑक्टोबर महिन्यात 2024 आणि आतापर्यंत 2023 चे पैसे त्यांनी दिले आहेत. बघा, या योजनेअंतर्गत लाभ मिळाला. आता ladki bahin yojna ही महाराष्ट्र सरकारने महत्त्वाची योजना असून महिलांच्या आता आर्थिक सक्षमीकरण आणि त्यांच्या कुटुंबाला धारक देण्यास सुरू करण्यात आली. आता महिलांना 1400 कोटी रुपयाचा तुरंत मदत करण्यात आली आहे. बघा, यामध्ये राज्यातील लाखो महिला आर्थिक मदत मिळणार आहे. आता हिवाळी अधिवेशनानंतर आता महिलांना जास्त पैसे मिळणार. आता ladki bahin yojna नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात आता महिन्याला त्यांना 21 रुपये वाटप करण्यात आला. आता देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत जाहीर केले की या योजनेचे डिसेंबर महिन्याचे हप्ता त्यांनी टाकले आहेत. तर आता जानेवारीचा पैसा कधी टाकणार? तर बँक खात्यात जाईल. आता तुमचे पैसे लवकरात लवकर पडण्यास सुरुवात करणार. आता बघा, लास्ट महिन्यात जानेवारीच्या महिन्यात त्यांना 21 म्हणजे 29 जानेवारी 2025 रोजी संपणार त्यांना आता डिसेंबर म्हणजे जानेवारीचा महिना त्यांना हप्त्यात नंतर लवकरच जमा होण्याची अपेक्षा आहे. तर तुमचा महिना 29 जानेवारी 2025 रोजी लास्ट महिन्यात तुमचा लवकरात लवकर पडण्यास त्यांनी सांगितलं. तर बघा, ज्या महिलांनी आता फॉर्म जर नाही भरला तर त्यांनी भरावे, कारण आता तुम्हाला संधी मिळाली तर तुम्ही लवकर लवकर फॉर्म भरावे. आणि ज्या महिलांचे पैसे पडले नाही तर त्यांनी आपल्या कमेंट नक्की कळवा. बघा, आता ज्या काही महिलांचे पडले आता त्यांना 21 रुपये बी आले, आता तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला जर